सार्वजनिक रस्त्यावर कार पार्किंग करण्यावरून दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर दोघांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने वार करून एकमेकांना जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमध्ये दोघेही जखमी झाले असून ससून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. गणेश सुभाष रागपसरे, वयवर्ष 32, राहणार अशरफनगर, शेरखान चाळ, कोंढवा बुद्रुक आणि अशरफ अशफाक शेख, वयवर्ष 30, भाग्यलक्ष्मी टॉवर, मिठानगर, कोंढवा अशी या दोघांची नावं आहेत. ही घटना कोंढव्यातील कौसरबाग येथील सणा हॉस्पिटल समोरील सार्वजनिक रस्त्यावर बुधवारी दिनांक 19 रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रागपसरे यांनी त्यांची कार कौसरबाग येथील सणा हॉस्पिटल समोरील सार्वजनिक रस्त्यावर पार्क केली होती. त्यावरून त्यांचा आणि अशरफ शेख यांच्याशी वाद झाला. वादाचे स्वरूप भांडणामध्ये झालं. त्यामध्ये दोघांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने मारहाण करून परस्परांना जखमी केलं. दोघे या प्रकरणात जखमी झाले असून त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दोघांनी एकमेकांविरुद्ध फिर्यादी दिली असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ससून हॉस्पिटल येथे दोघांवर उपचार पूर्ण होताच त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी यावेळी सांगितलंय.